नमस्कार मंडळी, मी सिद्धी आणि siddhi's lifestyleमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पंचमहाभूते हा शब्द सगळ्यांनीच ऐकला असेल, पण कदाचित काही लोकांनाच याचा अर्थ माहीत असेल. तर पंचमहाभूते म्हणजे नक्की काय हेच आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण सगळे ज्या विश्वास राहतो ते केवळ भौतिक नाही, या संपूर्ण सृष्टीच्या मागे काहीतरी गूढ, संतुलित आणि दिव्य तत्वे आहेत. भारतीय तत्त्वज्ञान सांगतं, विश्वातील प्रत्येक कण, प्रत्येक जीव आणि आपलं स्वतःचं शरीरही या पाच मूलभूत तत्वांनी बनलेले आहे. ती पंचमहाभूते कुठली? तर ती आहेत पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. पहिलं तत्व आहे पृथ्वी तत्व. हे तत्व आपल्याला स्थैर्य, घनता आणि विश्वास देतं. दुसरं तत्व आहे जलतत्व, म्हणजेच पाणी. हे तत्व प्रवाहीपणा, स्नेह आणि एकात्मता दर्शवतं. तिसरं तत्व आहे अग्नितत्व. हे उष्णतेचं, प्रकाशाचं आणि रूपांतराचं प्रतीक आहे. चौथे तत्व आहे वायुतत्व. वायू म्हणजेच चळवळ, गती, स्वातंत्र्य. पाचवं आणि सर्वात सूक्ष्म तत्व आहे आकाशतत्व. आकाश म्हणजे अवकाश, शून्यता, ज्यात सर्व काही आहे आणि ज्याच्या बाहेर काहीच नाही. ही पाच तत्व पृथ्वी, आग, तेज, वायू आणि आकाश फक्त बाहेरच नाहीत तर आपल्यातही आहेत. जेव्हा ही पंचमहाभूते एकत्र कार्य करतात तेव्हा मन, शरीर आणि आत्मा एकरूप होतात आणि तेथे सुरू होतो आत्मजागरूकतेचा प्रवास. तर मित्रांनो, ही होती पंचमहाभूतांची ओळख, जीवन, शरीर आणि विश्व यांचं मूळ. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक विषयांसाठी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.